Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय chavadinews.com. पुरंदर तालुक्यातील नीरा येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. नीरा मोरगाव रस्त्यावर भरधाव टेम्पोने 16 वर्षीय मुलाला चिरडले, संतप्त जमावाने टेम्पो पेटवला. पुरंदर तालुक्यातील नीरा येथून एक धक्कादायक बातमी हाती येते. नीरा मोरगाव रस्त्यावर जगताप वस्ती येथे नीरा डावा कालव्याच्या वळणावर आयशर टेम्पोने एका 16 वर्षीय मुलाला चिरडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या अपघातामध्ये या मुलाचा जागीच मृत्यू झाला आहे. या मुलाच्या मृत्यूनंतर संतप्त जमावाने टेम्पो पेटवून दिलाय. या अपघातात नीरा येथील पोकळे वस्तीत राहणाऱ्या 16 वर्षीय इजाज खुर्शीद सय्यद याचा मृत्यू झाला आहे. अपघातानंतर संतप्त जमावाने हा आयशर टेम्पो पेटवून दिला आहे. त्यामुळे काही काळासाठी या भागातील वातावरण तणावपूर्ण झालं होतं. या दरम्यानच वडगाव पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत जमाव शांत केला असून नीरा येथील जुबिलंट अग्निशमक दलाची गाडी या ठिकाणी दाखल झाली व पेटवलेल्या टेम्पोची आग विझवण्यात आली आहे. एकंदरीतच या अपघातामुळे नीरा मोरगाव रस्त्यावरील वाहतुकीचा व अपघातांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. हा रस्ता नेहमीच अपघातांच्या बाबतीत चर्चेत असतो आणि नीरा मोरगाव रस्ता हा धोकादायक बनल्याचंही दिसून येत आहे. एकंदरीतच या घटनेमुळे पुन्हा एकदा या रस्त्यावरील अपघातांचं वाढतं प्रमाण हा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. धन्यवाद.